शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज मी फील्डवर होतो सकाळी सकाळी आणि एका शेतकऱ्याकडे मला हा टोमॅटोचा प्लॉट दिसला. याने जवळजवळ एका एकरामध्ये टोमॅटोची इकडे लागण केलेली आहे आणि तुम्ही इकडे बघत असाल की काही झाडांची हाईट आहे स्टेबल, तर काही आणखीही त्याचा हाईट म्हणावं तसं वाढलेला नाही. तर या शेतकऱ्याने एक छोटीशी इकडे चूक केलेली आहे. आता चूक म्हणजे कसं, बऱ्याचशा शेतकरी काय करत असतात ना, टोमॅटोची लागवड केल्यानंतर त्यामध्ये एक सगळ्यात जे महत्त्वाचं काम असतं ना ते करतच नाही, ते म्हणजे पिकामध्ये आ- आळवणी करणं. आपण आळवणीला ड्रिंचिंग सुद्धा म्हणत असतो. शेतकरी मित्रांनो, पिकामध्ये ड्रिंचिंगचे खूप जास्त आपल्याला फायदे मिळत असतात. ज्या वेळेस सुरुवातीच्या टप्प्यात जर आपण ल- लागण केलेली आहे आणि आपण जर त्याला जवळजवळ चार ते पाच दिवसांना जर आपण त्याला ड्रिंचिंग दिली ना, तर आपल्या झाडाची ओव्हरऑल ग्रोथ चांगल्या पद्धतीने होते, झाडाचं डेव्हलपमेंट सुरुवातीच्या अवस्थेत चांगल्या पद्धतीने होते आणि त्यापासून समोरचं आपल्याला उत्पादन चांगलं आलेलं पाहायला मिळतं. म्हणून शेतकरी मित्रांनो, इकडे जे प्लॉट दिसताना यामध्ये शेतकऱ्यांनी वीस दिवस झाले, या वीस दिवसाचा प्लॉट असं त्यांनी मला सांगितलं, तर यामध्ये त्यांनी एकच आळवणी केलेली आहे, ते पण ते पंधरा दिवसाच्या जवळजवळ, म्हणून यांना म्हणावं तसा फायदा इकडे झालेला नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे ना, ज्यावेळेस तुम्ही कोणतंही पीक लावत असता त्याच्यानंतर तुम्हाला मिनिमम आठवड्याच्या अंदर एक आळवणी करायची आहे. आणि आळवणीमध्ये कोणते प्रोडक्ट घ्यायचे ना तेच मी तुम्हाला इकडे सांगतो, म्हणून व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि नक्कीच या प्रोडक्टचा वापर करून तुम्हाला हमखास चांगल्या पद्धतीचा फायदा होईल. जे काही तुमचं ओव्हरऑल झाडाचं आहे की नाही डेव्हलपमेंट, ज्यामध्ये जमीन भुसभुशीत असो, मुळांचा योग्य पद्धतीने विकास असो, किडींचं नियंत्रण असो किंवा बुरशीजन्य रोगाचं नियंत्रण असो किंवा मर रोगाचं नियंत्रण असो, असे सगळ्या सगळे सोल्युशन तुम्हाला या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. त्या प्रोडक्टचा वापर करून तुम्हाला या सगळ्या समस्यापासून दूर झालेला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला नक्कीच सुरुवात करूया आपण. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल ना, तर नक्कीच आपल्या चॅनलला तिकडे सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ इतर शेतकऱ्यांसुद्धा लवकरात लवकर शेअर करत जा. तर शेतकरी मित्रांनो, टोमॅटो या पिकामध्ये आपण पहिली अडवणी करत असताना सगळ्यात जे पहिलं प्रोडक्ट आहे ना ते आपल्याला घ्यायचं आहे, ते म्हणजे तिकडे ह्युमिक, जे आपल्याला बाजारपेठेत उपलब्ध मिळत असतं. ह्युमिक ॲसिडचा तुम्हाला इकडे वापर करायचा आहे. त्यामध्ये तुम्ही ड्रेंचिंगसाठी वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे ह्युमिक ॲसिड येत असतात. मी तुम्हाला इकडे पोटॅशियम ह्युमेट जे भूमी ॲग्रोचे येत असतं ना ते सजेस्ट करेल, तुम्हाला त्याचा वापर तिकडे नक्कीच करायचा आहे. त्याचा वापर आपल्याला पाचशे ग्रॅम प्रति एकरच्या हिशोबाने ड्रिंचिंगला करायचा आहे. त्याचा वापर आपल्याला एक किलो प्रति एकरच्या हिशोबाने ड्रिंचिंगला करायचा आहे. आणि त्यासोबत सोबत आपल्याला इकडे एक एकोणवीस एकोणवीस एकोणीस जे विद्राव्य खत येत असताना तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. त्याचा वापर आपल्याला ऐंशी ते शंभर ग्राम प्रति पंप, जे आपला पंधरा लिटरचा पंप येत असतो ना त्याच्यामध्ये आपल्याला तेवढ्या पद्धतीने त्याचा वापर तिकडे करायचा आहे. दोन झाले, एक झाला ह्युमिक ॲसिड, दुसरं झालं त्यामध्ये आपल्याला एकोणवीस एकोणवीस एकोणवीस. यानंतर तिसरं एक महत्त्वाचं म्हणजे यामध्ये बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी, कारण मर असो किंवा कूज असो हे होऊ नये याच्यासाठी आपल्याला व्ही सी ओ सी जे आपण बाजारात मिळत असतं, तर व्ही सी ओ सीचा आपल्याला तिकडे वापर करायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला त्याचा वापर करत असताना प्रतिपंप चाळीस ग्रामच्या पद्धतीनं तिकडे वापर करायचा आहे. हे तीन जरी प्रोडक्ट वापरले ना तर सुरुवातीच्या वेळे अवस्थेत तुमच्या पिकामध्ये पांढऱ्या मुळांची संख्या असो, पिकामध्ये फुटवा असो किंवा पिकाचं जे काही मर असो ते होणार नाही.
जर शेतकरी मित्रांनो तुमच्या पिकामध्ये हुमणी उधळीचा प्रादुर्भाव असेल ना, आणि त्यापासून सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने आपल्या पिकाला वाचवू शकता. तर अशी हे ओव्हरऑल तुम्हाला पहिले ड्रेंचिंग आपल्या टोमॅटो पिकाला, टोमॅटो असो वा तुमच्याकडे कोणतंही पीक असो, त्या पिकाला आपल्याला पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे लागवडीचा जो पहिला आठवडा आहे, पीक निघाल्यानंतरचा जे सात दिवस आहे, त्यामध्ये आपल्याला पिकाला पहिली आळवणी तिकडे नक्कीच करून घ्यायची आहे, जेणेकरून तुमच्या पिकामध्ये सुरुवातीच्या अवस्थेत चांगल्या पद्धतीनं बदल होईल, पुढे सशक्त होईल आणि नक्कीच तुमचं समोरचं उत्पादन हे चांगले येण्यास तुम्हाला मदत झालेली पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी नक्कीच आपल्या पेजला फॉलो करून द्या. व्हिडिओ जर आवडला असेल ना तर नक्कीच एक लाईक होऊन जाऊ द्या आणि असेच आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.